एक जण म्हणला निवदच ठेवणार नाही. म्हणला का? त्याला सवय होती म्हणला ऑफिसला. म्हणला काय? ऑफिसला शेपाशाला कापायचा. काय करायचा? शेपाशाला कापायचा. दुसरा मित्र म्हणला का हरकत नाही, मित्रासाठी 500ची नोट ठेवतो. ठेवली ना 500ची नोट. कावळा एवढा चतुर होता, 500ची नोट उचलली पण निवद नाही शिवला. विठाला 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 विठाला. हो, उदाहरणाला तोटा नाही आपल्यापाशी. दिवसभर कॉलेज तेवढंच काम असते आपलं, लक्षात ठेवा. एक कंडक्टर इतके श्रम झाले, इतके श्रम झाले. हो, त्याला सवय काय होती? झोपीत उसनायची. आणि गडी घरी आला, बायकून ताट वाढलं, गडी गच जेवला, दोन घास खाले, गडी गच जेवला. आणि जेवल्यानंतर हो झोपला. आणि झोपल्यानंतर त्याला काय झालं? स्वप्नात बोलायची सवय होती. काय बोलायची सवय? तिकीट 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 म्हणून आलं. आणि तिकीट तिकीट म्हणून आलं महाराज, आणि बायकोच्याच नाकाला भोक पाडलं, बायकोच्याच नाकाला भोक पाडलं. हे महाराष्ट्र शासनच्या लक्षात आलं. तुझ्या ती काय केलं, ती पंच मशनी काढून घेतल्या आणि गळ्यातल्या मशनी देऊन टाकल्या. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो. आणि हा गडी महाराज त्याला सवय होती काय, उशाला तांब्या पेला घेऊन घ्यायची, तांब्या पेला घेऊन झोपायची. आणि त्याला स्वप्न पडलं. त्या स्वप्नामध्ये समारंभ पाहिला. आणि समारंभ पाहिल्यानंतर इकडं बोलतोय, तिकडं बोलतोय, इकडं बोलतोय. आणि आज लग्नात बरं का, जिकडं तांदळ टाकतीत ना तिकडेच माणसं उभारणार. तिकडं सावधान म्हणलं तिकडं पिछे पहिल्याच पंक्तीला बसला. दुसरा मित्र म्हणला पहिल्याच पंक्तीला बसला. म्हणला कट गेला पुन्हा काय खाता म्हणला. गुलाबजामुन, बासुंदी, बर्फी, लाडू इतकं गोड खाल्ला, इतकं गोड खाल्ला, त्याला तहान लागली. द्रष्टांत संपला, सिद्धांत महत्वाचा आहे. तुम्ही सांगा त्याला पाणी पिण्यासाठी काय करावं लागेल? बोलत चला, बोलत चला, हा बोला बोला. वा वा, छान, लय हुशार आहे तिकडे. <laughs> काय करावं लागेल? त्याला झोपेतलं उठावं लागेल आणि पाणी प्यावं लागेल. तसं लक्षात घ्या, परमार्थ जी आहे आणि भक्त आहे, भक्ताचं बाधक पदेमध्ये भक्त आहे आणि परमार्थ हे निर्गुण आहे, म्हणून आपली वारी आहे. आणि तो परमात्मा गुणावर आलेला आहे, म्हणून तो कोबर आहे. अभंगाच्या पहिल्या चरणात
कुणाला विठेवरी गुणाला विटेवरी,
गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी,
गुणाला विटेवरी, गुणाला विटेवरी.
अंबरधारी पितांबरधारी पितांबरधारी सुंदर जो, पितांबरधारी पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान त्याच्या ठाई, डोळे कान त्याच्या ठाई, पितांबरधारी सुंदर, पितांबरधारी पितांबरधारी सुंदर जो, डोळे कान त्याच्या ठाई, डोळे कान त्याच्या ठाई.
गुणाला विटेवरी पितांबर धारी सुंदर जो. पांडुरंग परमात्मा गुणावर आले, लक्षात ठेव. कारण मागच्या जन्माचं प्रारब्ध होतं. कुणाचं? पुंडलिक रायाचं. प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग,
प्रारब्ध क्रियामान संचिताचा भोग,
प्रारब्ध क्रिया मान संचिताचा भोग,
प्रारब्ध क्रियामान संचिताचा भोग,
भोगल्याची भोग न चुके,
भोगण्याची भोगन, भोगल्याची भोगन.
हो, मागचा प्रारब्ध होता महाराज. कारण देव दैत्यांचं युद्ध होत आणि युद्ध चालू असताना देवाला राक्षसी दैत्याला ऐकत नव्हते महाराज. कारण का देवाला दैत्य ऐकत नव्हते. त्या टायमाला मुचकुंद राजाला बोलवून घेतलं आणि मुचकुंद राजाला सांगितलं, हे राजा आम्हाला साह्य हो. मी गुण आला विटेवर सांगतोय फक्त बरं का. आणि त्या टायमाला सांगितल्यानंतर देवाला साह्य झाले कोण? मुचकुंद राजा. युद्ध केलं आणि युद्ध केल्यानंतर देवाचा विजय करून दिला. आणि विजय झाल्यानंतर त्या टायमाला हो, हे मुचकुंद राजा, काय पाहिजे ते माग. मुचकुंद राजाने सांगितलं, हे देवा, कारण का म्हणजे भरपूर श्रम झाले युद्ध करून, मला विश्रांतीची गरज आहे, मला ततच तू जा, तुझी झोप कुणी मोडल तो जाळून खाक होईल. शाप दिला महाराज. कोण? इंद्रदेवाने. आणि इंद्रदेवाने शाप दिल्यानंतर हा मुचकुंद राजा एका गुहेमध्ये काय करते, विश्रांती घेत होते. आणि कंसाचं आणि कृष्ण परमात्म्याचं वैर्य होतं महाराज इथं. आणि वैर्य असताना दोघांचं, कारण 21 वेळा त्यांनी द्वारकेला येडा मारला होता. कोण? कंसाने. एक वेळा नाही, 21 वेळा. आणि त्यावेळेस तो कंस आल्यानंतर महाराज कंसाने काय केलं, कारण बलराम दादाने सांगितलं राक्षस मारू नको, ही जर उद्या राक्षस मारले दरी खोऱ्यामध्ये जे राक्षस आपल्याला सापडणार नाहीत, ही काय कंस शोधून आणेल आणि पुन्हा युद्ध करल, म्हणून त्याला मोकळं ठेवलं, कारण ते होतं महाराज. आणि युद्ध चालू केल्यानंतर तो कालयवन नावाचा दैत्य आला. कालयवन कुणाचा मुलगा? कालयवन कुणाचा मुलगा आहे? गर्गाचार्यांचा मुलगा आहे, लक्षात ठेवा. हो, गर्गाचार्यांचा मुलगा आहे तो. कारण का काल्याचं कीर्तन सांगितलं असतं विषय सगळा पूर्ण, आता आपलं वारीचं कीर्तन आहे. तो गर्गाचार्यांचा मुलगा असताना तो कालयवन भगवंतावर चालू लागला. भगवंत पळत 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 निघाले महाराज. आणि ज्या ठिकाणी मुचकुंद राजा होते त्या गुहेत घुसले आणि गुहेत घुसून आपल्या अंगावरला पितांबर काढला आणि त्यांच्या अंगावर टाकला आणि आत लपून बसले. आणि लपून बसल्यानंतर हा कालयवन तिथं आला आणि त्यांनी लात घातली, ए गवळ्याच्या पोरा, तिथं लोणी चोरायचं नाही, ताक चोरायचं नाही म्हणून लात घातली महाराज. जसा कापूर जसा जळावा, कापुराच्या वाती उजळल्या ज्योती,
कापुराच्या वाते उजळल्या ज्योती, त्या वाते उजळल्या ज्योती,
आईच्या समाप्ती झाल्या जाई.
ते झाली जाई, ठाई ते समाप्ती झाली जाई.
हो, कापूर जळावा तसा का झाला, तो जळून खाक झाला महाराज. आणि जळल्यानंतर भगवंत आले कुणापाशी? मुचकुंद राजापाशी. काय पाहिजे ते माग. त्या टायमाला मुचकुंद राजाने सांगितलं, हे देवा, तुम्ही मला देणार आहेत का? म्हणले हो. आता दृष्टी पुढे आयसा तो राय, आता दृष्टी पुढे आयसा तो राय.
आता दृष्टी पुढे ऐसा आहे. आता दृष्टी पुढे ऐसाची तुला आहे.
जो मी तुझा पाये पांडुरंगा, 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 आता दृष्टी पुढे
पुढे ऐसाची तुला आहे. आता दृष्टी पुढे ऐसाची तुला आहे. स्वामी तुझ्या पाहे पांडुरंगा, स्वामी तुझ्या पाहे पांडुरंगा, स्वामी तुझ्या पाहे पांडुरंगा, स्वामी तुझ्या पाहे पांडुरंगा, आता दृष्टी पुढे ऐसाची तुला, आता दृष्टी पुढे ऐसाची
ओ. आणि भगवंतानी सांगितलं, ही इच्छा इथं मी पूर्ण करणार नाही, पुढल्या जन्मामध्ये तो पुंडलिक म्हणून येशील आणि पांडुरंग म्हणून येईल, त्या टायमाला तुझी इच्छा पूर्ण करीन. आणि पुंडलिक राय काय केले महाराज? हो, कारण त्यांची पत्नी म्हणली पुंडलिक राय यांची, म्हणली मालक आपण बी वारीला जाऊ. काय म्हणले? आपण बी वारीला जाऊ तीर्थक्षेत्र करण्यासाठी. कारण का शास्त्रामध्ये आले बरं का, पुंडलिक हे वासनात्मिक होता, पंडू राजा वासनात्मिक होता, राजा शूर होता पण वासनात्मिक होता. विश्वामित्र वासनात्मिक होता, लक्षात ठेवा, शास्त्रामध्ये वर्णन आहे त्याचं. आणि पत्नीचं ऐकलं महाराज आणि तो वारीला निघाला महाराज. कसा निघाला? आई बापाच्या गळ्याला दोरी मारले, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी, पुंडलिक काशी यात्रा करी,
करी पुंडलिक काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी, काशी यात्रा करी, पुंडलिक काशी यात्रा करी.
काशी यात्रा. हो, तीर्थाला निघाले महाराज. आणि कुठं आले? कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये आले. आणि कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये आल्यानंतर आई वडील झोपले म्हटलं. कसे निघाले लक्षात ठेवा, आई बापाच्या गळ्याला दोरी, बाईल खांद्यावरी. ही तीर्थ तीर्थ घडेल का हो?
तीर्थ धोंडा पाणी देवा रोकडा सज्जने. तीर्थ घडल का? नाही घडणार महाराज त्या टायमाला. आणि तिथं कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये आले आणि आई वडील झोपले होते, पत्नी झोपलेली आहे. आणि त्या टायमाला त्यांनी काय केलं, स्वतः जागे होते. आणि जागे असताना तीन स्त्रिया तिथं चालल्या होत्या आतमध्ये. त्याच्याकडे पाहू वाटत नव्हतं. पुंडलिकराय म्हणले, आम्ही संसारिक माणसं बरे म्हणले, हा ऋषी महात्मा ती बी तीन स्त्रिया आतमध्ये गेले, दरवाजा बंद केलाय आणि म्हणले आत बसलाय म्हणले. तेवढे एक तासानंतर ती स्त्रिया बाहेर आल्या. एक शक्तिरूप, देवरूप आणि अग्निरूप स्त्रिया बाहेर आल्या महाराज. कारण का ती रूप जेवढं सुंदर होतं महाराज. आणि पुंडलिकानं पाहिल्या पाहिल्या त्यावेळेस सांगितलं, हे पुंडलिका, तुम्ही, पुंडलिकराय म्हणतात, तुम्ही कोण? तुमच्याकडे बघू वाटत नव्हतं आणि तुम्ही म्हणजे त्या सुंदर झाला कसा? त्यावेळेस त्यांनी सांगितलं, कारण म्हणले सांगितले, पाप्या, माझं नाव घेता म्हणले पुंडलिक, माझं नाव माहीत कसं काय तुम्हाला? तुझ्यासारख्या पापी लोकांनी म्हणजे आमच्या गंगेमध्ये स्नान केल्यानंतर आम्ही मिलीन होतो आणि नंतर काय करतो, आम्ही कुकुट स्वामीच्या आश्रमामध्ये येतो आणि तिथं आल्यानंतर त्यांचं दर्शन झालं की आम्ही पुन्हा पवित्र होतो. आणि म्हणा त्या टायमाला सांगितलं, परंतु माझा उद्धार करा. आणि हात जोडले त्या तीन स्त्रियाला, याचे दान दे गा देवा, याचे दान दे गा देवा,
हेचे दान दे गा देवा, हेचे दान दे गा देवा, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी, तुझा विसर न व्हावा, तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडी, गुण गाईन आवडी.
कारण का त्या गंगा यमुनेच्या लक्षात आलं, कारण का हा वासनात्मिक असेल पण शरीर पवित्र आहे, ह्याच्या हातून फार मोठं कार्य होणार आहे. आणि त्या टायमाला सांगितलं, तू म्हणजे कुकुट स्वामीच्या आश्रमात जा. आणि कुकुट स्वामी साधनेमध्ये होते महाराज. आणि साधनेतून जागे झाल्याबरोबर गुरु परमात्मा परशो,
गुरु परमात्मा परसो,
गुरु परमात्मा परशो,
गुरु परमात्मा परसो,
ज्याचा दृढ विश्वास
आ
देवतयाचा अंकिला, देवतयाचा अंकिला.
त्याचा दृढ विश्वास, आ देवतयाचा, देवतयाचा.
ओ कुकुट स्वामींनी सांगितलं, हे पुंडलिका, हे दंड घे, ज्या तीर्थामध्ये हे दंड तरंगल त्या तीर्थामध्ये तू स्नान कर आणि आई वडिलांची सेवा कर. आणि ते दंड घेऊन निघाले महाराज. किती हजार वर्षे महाराज पुंडलिकरायांनी स्नान केले नव्हती. आता इथं उलट केलं, इथं आई वडिलांना खांद्यावर घेतलं आणि बायकोला काय केलं महाराज, गळ्याला दोरी बांधून वडीत निघाले पुंडलिकराय. असं या ना. आणि तीर्थ करत करत महाराज कुठं आले? पंढरपुरामध्ये आले. पुण्य फळाले बहुत दिवसा, पुण्य फळाले बहुत दिवसा,
फळाले बहुता, पुण्य फळाले बहुता,
वाजे उदयाचा ठसा, वाजे उदयाचा ठसा.
आजी उदयाचा ठसा, हृदयाचा
झालो सन्मुख तो कैसा, झालो
झालो
पावलो.
दयाला दे पावलो.
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे.
आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे, आज फिटले माझे कोडे.
हो, त्या ठिकाणी पुण्य फळाला आलं महाराज. आणि तो जो लवदंड होता ते दंड महाराज त्या पाण्यामध्ये तरगला. राघव सागराचे पाषाण तारिले कौतुक तुकोबाचे, अभंग रचिले आरती तुकारामा. आणि त्या ठिकाणी आई वडिलांना स्नान घातलं महाराज. दोन पूर्ण कुटी केल्या, एका पूर्ण पत्नीला ठेवलं आणि एका पूर्ण कुटीमध्ये आई वडिलांना ठेवलं. पत्नीना 498 कलम लागू केलं नाही, लक्षात ठेवा पत्नीनं. हो, आणि पत्नीची आता माझी भेट होणार नाही. कधी पत्नीची माझी आता भेट होणार नाही. आणि तिथं उपवास धरला महाराज. कुठला? कारण का दान श्रेष्ठ सांगितलं, साळुंकी कन्यादान पृथ्वीपेक्षा हे दान. दान सांगितले शास्त्रामध्ये, अन्नदान. हो, आज जे महात्मे करतात ना सागर पेटाडे, हे अन्नदान करतात, लक्षात ठेवा. अन्नदान, भूदान, सुवर्णदान. कारण का शास्त्र असं सांगते, लक्षात घ्या, ज्यावेळेस मुलगी आपली असेल लग्न केल्यानंतर आणि जोपर्यंत मुलगी आपल्या अंगणाच्या बाहेर जात नाही तोपर्यंत उपवास सोडायचा नाही. ह्याला सर्वोत्तम काय म्हणतात उपवास. मग लक्षात ठेवा, सर्वोत्तम काय सांगितले तर उपासना सांगितले शास्त्रामध्ये. मुलगी जोपर्यंत आपल्या घराच्या बाहेर पाय ठेवत नाही तोपर्यंत नवरा बायकोनं उपवास सोडायचा नाही. नंतर काय म्हणते मध्ये लक्षात ठेवा, तिथे विघ्न निर्माण होतात. विठाला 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 विठाला.
विठाला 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 विठाला.
हो, आणि पांडुरंग परमात्मा लक्षात ठेवा. आणि आई साहेबाचं त्यांचं भांडण झालं. कुणाचं? रुक्मिणी मातेचं. नवरा बायकोचं भांडण होतं, कुठं बी जावा, देवाचं भांडण झालं. आपलं काय महाराज तुम्ही माऊली, आपलं काय सांगू लक्षात ठेवा. आणि रुक्मिणी मातेचं हरण केलं कुठून? रुक्मिणी मातेचं कुठून आहे? कुठून हरण केलं? हा.